अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे मंगळवार आणि एकादशी पण आहे. तर आपल्या कुलदेवीची सेवा काय करायची काय त्याची माहिती मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. म्हणजे ती सेवा आपण रोज पण करू शकतो नवार्ण मंत्राची, तर नक्की करा. तर आज उपवास आहे, तर घरातल्या कुलस्त्रीने उपवास करायचा असतो देवीचा, आपल्या कुलदेवीचा, तर नक्की तुम्हीसुद्धा करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मंगल कलश आपण देवघरामध्ये स्थापन करतो तर तो कसा करायचा थोडक्यात माहिती तुम्हाला सांगणार आहे. आत्ताच माझी देवपूजा झालेली आहे, तर चला. तर इथे बघू शकता पूर्ण ही माझी देवपूजा. आणि पहिला मंगल कलश जो होता ना तो इथे ह्या कोपऱ्यात होता. म्हणजे इकडे ही देवी आपली कुलदेवी तुळजापूरची देवी, आमची तुळजापूरची देवी कुलदेवी आहे. तर तिच्या उजव्या हाताला मंगल कलश ठेवायचा असतो देवघरामध्ये आणि आपण बसतो तर आपल्या डाव्या हाताला मंगल कलश आला पाहिजे. तो पहिला तो तिथे होता, पण काय झालं की त्याला आता त्या नारळाला कोंब आला आहे, तर मग ते वरती असं वरती तिथे लागतो आहे, इथे असं वरती लागतो आहे. मग म्हटलं नको इथे ठेवायला, कारण काय होतं की तिथे लागला की मग त्याची वाढ होणार नाही आणि एखाद्या वेळेस तुटायची पण शक्यता असते. म्हणून मग मी आजच मंगल कलशाचं पाणी बदललं आणि नंतर तो इथे खाली ठेवला आहे. तर बघा तुम्हाला दाखवते मी. बघा पूर्ण देवपूजा आणि पूर्ण फुलं दारासमोरचेच आहेत, दारासमोरच्या झाडाचे. तर हे बघा हा आपला मंगल कलश. तर हा जो कोंब आहे ना तर हा तिथे वरती लागत होता आणि मग म्हटलं नको तिथे ठेवायला, त्याच्यामुळे इथे खाली घेतला मी. बघा देवीच्या उजव्या हातालाच ठेवला आहे मी आणि इथे पण इथे खाली ठेवला. आता इथे काही टेन्शन नाही राहणार. आज ठेवलं आहे त्याच्यामुळे थोडंसं मला देवघरामध्ये बघितलं की वेगळं वाटतंय, कारण थोडंसं चेंज झाले, कारण हत्तीची जागा पण बदलली. इथे ठेवले हत्ती, पहिले हत्ती असे इथे राहायचे, इथे एक आणि इकडल्या साईडला एक राहायचा, पण आता इथे असे दोन ठेवले, कारण इथे मंगल कलश ठेवल्याच्याने हत्ती ठेवता नाही आले, त्याच्यामुळे इथे ठेवले मधामध्ये. तर थोडंसं वेगळं वाटते कारण बदल झाला थोडासा. आता मंगल कलश आपल्या घरामध्ये आपण स्थापन करतो. बघा देवघर हे मंगल कलशाशिवाय अधुरं असतं. देवघरामध्ये मंगल कलश हा पाहिजेच आपल्या. तर तुम्ही इथे बघून घेतला. तर अगोदर मी तुम्हाला याच्यामध्ये काय काय टाकलं किंवा कसा हे केलं ते माहिती तुम्हाला थोडंसं सांगते. बघा इथे खाली प्लेट, पहिली प्लेट नव्हती कारण तिथे पायरीवर काय व्हायचं प्लेट बसत नव्हती, म्हणून मी खाली तांदूळ टाकून मग त्याच्यावर ठेवला होता. पण इथे आता व्यवस्थित प्लेट बसली आहे. तर ही प्लेट याच्यामध्ये तांदूळ टाकले, ते तांदूळ हळदी कुंकू टाकलं. नंतर मंगल कलश हा तांब्यात देवाचा घेतला. त्याच्यानंतर तो व्यवस्थित घासला. त्याच्यानंतर त्यात पाणी भरलं, त्याच्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, फूल, एक पैशाचं नाणं 1 रुपयाचा, त्याच्यानंतर सुपारी एवढं टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर 5 पानं टाकले. तर तुम्हाला जर भेटले तर तुम्ही नागवेलीचे पानं टाकू शकता. त्याच्यानंतर आपल्या कोणत्याही झाडाचे फळाचे टाकले तरीही चालतं. तर ते टाकले. याने काय होतं की नारळाला ओलावा राहतो जास्त काळ आणि नारळ मग सुकत नाही. त्याच्यामुळं पानाचं खूप महत्त्व आहे. त्याच्यानंतर हे श्रीफळ, तर जास्त दिवस नाही झालेले मी मंगल कलश स्थापन करून, कारण आपल्या व्हिडिओ चॅनलवर व्हिडिओ आहे. तर बघा त्याच्यात त्याला खूप लवकर कोंब आला, खूपच लवकर आला आहे. बघा एवढा मोठा झाला आहे. आणि याला आपण इथे दोरा आपण बांधू शकतो. तर सप्तरंगी असेल तर तो, नाहीतर मग जो हळदी कुंकाचा भेटतो तो इथे दोरा पण बांधायचा, पण मी नाही बांधला, कारण प्रत्येक वेळेस आपण तांब्या घासतो तेव्हा मग तो खराब होऊन जातो किंवा कधी निसरतो, पण त्याच्यावर मी काही बांधला नाही. तर याची पंचोपचार पूजा केली. बघा असं हा इथं अगोदर कुंकू हळद लावली, नंतर कुंकू लावले, तर नंतर फुलं. तर तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही डोळे पण लावू शकता देवीचे. त्याच्यानंतर नथनी, हार, काय आपण शृंगार आपल्याला मंगल कलशाला करता येतो, तर सगळं आपल्याला करता येतं. तर मी पण करणार आहे, पण मला ते चांदीचे डोळे करायचे, त्याच्यामुळे मी सध्या आता कोणतेच नाही लावले. तर बघा मंगल कलश दिसता असा दिसतो. तर आपल्या देवघरामध्ये मंगल कलश हा पाहिजेच, कारण देवघर मंगल कलशाशिवाय अधुरं असतं. देवघरामध्ये मंगल कलश जर असला तर आपल्या घरामध्ये कोणते विघ्न येत नाही, कोणतेही संकट येत नाही, देवीची अखंड कृपा आपल्यावर राहते. म्हणजे ही कुलदेवीची एक खूप मोठी सेवाच आहे. तर तुमच्याकडे देवीचा टाक पण नसेल किंवा मूर्ती नसेल तर मंगल कलश का होईना तुमच्या देवघरामध्ये असायला पाहिजेच. तर खूप चांगला असतो मंगल कलश आपण देवघरामध्ये स्थापन केलेला. मी मंगल कलश स्थापन केला त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यात पूर्ण तुम्हाला माहिती दिलेली आहे. मंगल कलश आपण स्थापन करतो तेव्हा कसा करायचा त्याची माहिती पूर्ण पूर्ण सांगितलेली आहे. तर नक्की तुम्ही पण करा, आज पण करू शकता. असं नाही की कोणत्या वार, तुम्ही मंगळवार शुक्रवार बघून कधीही मंगल कलशाची स्थापना करू शकता. तर नक्की करा. बघा मलासुद्धा खूप छान छान त्याचे अनुभव आलेले आहेत. मंगल कलश स्थापन केला तेव्हापासून खूप खूप चांगल्या चांगल्या गोष्टी झालेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.